चालू नाही करा.
वैभवजी नमस्कार.
नमस्कार.
वैभव महाजनांनी मंडणगडमध्ये पी एस शेट नगरमध्ये एक प्लॉट घेतलेला आहे. छान छोटा आहे प्लॉट त्यांचा, मला वाटतं दीड ते दोन हजार स्क्वेअर फूटचा आहे.
हं. हो हो.
आत्ता आमच्याकडे एक दीड हजार स्क्वेअर फूटमध्ये माझ्या एका मित्राला सुरेख घर आम्ही बांधून दिलं आहे.
हं.
तुम्ही बघितलं का ते?
नाही नाही बघितलेलं.
उद्या दाखवू घर.
हो.
आणि आपण अ, इथे सुद्धा फेसबुकवर सुद्धा त्याचे काही फोटोज हे करू.
हो.
एक बेडरूम, दोन बेडरूम्स, हॉल, किचन म्हणजे स्वयंपाकघर आणि दोन बाथरूम्स असं ते घर आहे.
हं. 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 हं.
ओके.
बरं, आता हे सगळं करण्यामध्ये आता एखादं अ, वास्तू आपण उभारायची झाली, आता तुम्ही जसा उल्लेख केला की ते एक बेडरूम, हॉल, किचन असलेले जे घर आहे, त्याची सर्व सर्वसाधा साधारणपणे बिल्टअप कॉस्ट किती येऊ शकते?
हा, आपण कॉस्टिंग विषयीच मुख्य बोलूया.
हं.
छोट्या छोट्या दोन बे म्हणजे टोटल घरच सातशे स्क्वेअर फूटचं ते सहाशे ते सातशेचं.
हं.
ह्याच्यामध्ये दोन बेडरूम्स, मध्ये हॉल, स्वयंपाकघर आणि समोर दोन वॉशरूम्स स्वतंत्र.
हं. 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 हं.
हे आम्ही आता आठ लाख रुपयामध्ये दिलं.
हं.
प्लॉटची किंमत वेगळी आहे बरं का, पण हे घर आठ लाखामध्ये बसतं, वर पत्रा.
बरोबर. बरोबर.
तुम्ही तर कस्टमाइज म्हटलं तर अजून करायचे, वर कौलं टाकून पाहिजेत, लाख रुपये वाढतील लगेच, म्हणजे नऊ लाख वर जाईल.
हां. वाढणार आहे. बरोबर.
तुम्ही म्हटलं थोडी साईज वाढवायची, अजून वाढतील, पण आठ साडेआठ लाखामध्ये छोट्या छोट्या दोन सहाशे ते सातशे मध्ये आम्ही घर देऊ स्क्वेअर फूट बांधून दिलेलं आहे.
हं. हं. बरोबर.
उद्या आम्ही तुम्हाला दाखवतो ते.
निश्चित, निश्चित. धन्यवाद. म्हणजे एक ही एक चांगली गोष्ट आहे की आठ लाखामध्ये अ, जर का तुमचा इथे प्लॉट असेल तर त्याच्यावरती बिल्टअप कॉस्ट फक्त आठ लाख येणार आहे. आणि अ, मला वाटतं की अ, एक ॲव्हरेज उत्पन्न असले माणसाला किंवा त्याला आठ लाख रुपये उभं करणं एक बऱ्यापैकी शक्य आहे असं मला वाटतं.
आठ साडेआठ लाख. हो हो बरोबर,
त्यामुळे तुम्ही आपलं घर इथे होऊ शकतं, त्याचा मलाही अ, सर्वाधिक आनंद झालेला आहे एक आठ एक लाखाच्या बजेटमध्ये. धन्यवाद सचिनजी, कारण हीच माहिती खरोखर अपेक्षित होती आणि त्या दृष्टिकोनातून जे आपलं बोलणं झालं तेही फार तितकंच महत्त्वाचं होतं.
नक्कीच आम्ही तुम्हाला बांधून देऊ छान छान.
धन्यवाद.
येस.